सांधाबदल शस्त्रक्रिया ही कधी केली जाते हे समजून घेणं गरजेचं आहे. गुडघ्याचे झीज होण्याचे 4 टप्पे आपण सर्वसाधारणपणे केले जातात. पहिल्या टप्प्यामध्ये रुग्णाला केवळ वेदना व्हायला सुरुवात होते. अशा वेळेला औषधं, वेदनाशामक औषधं किंवा थोडीशी मालिश, थोडे व्यायाम यामुळे रुग्णाला बरे वाटू शकते. दुसऱ्या टप्प्यामध्ये ही झिजेचं प्रमाण वाढतं व रुग्णाला काही प्रमाणात बाक यायला सुरुवात होतो. या टप्प्यामध्ये रुग्णाला औषधांचा तेवढासा फरक होत नाही. मग अशा वेळेला रुग्णाच्या गुडघ्यामध्ये आपण काही वंगणयुक्त इंजेक्शन्स देऊ शकतो किंवा दुर्बिणीद्वारे ह्या गुडघ्यांची सफाई करणंसुद्धा एक उपचाराचं पद्धती आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा झीज अजून वाढते त्यावेळी मात्र जो भाग झिजलेला आहे गुडघ्याचा, जे युज्युअली गुडघ्याचा आतला भाग पहिल्यांदा झिजतो, अशा वेळेला अशा रुग्णांच्यामध्ये गुडघ्याचा बाक सरळ करण्याची शस्त्रक्रिया, ज्याला हाय टिबियल ऑस्टिओटॉमी असं म्हणतो, या केल्या जाऊ शकतात. मात्र ज्या रुग्णांच्यामध्ये चौथ्या ग्रेडचं झीज झालेली आहे, जे म्हणजे ज्यांची गुडघ्याचे तिन्ही कप्पे झिजलेले आहेत, अशा रुग्णांच्यामध्ये मात्र अशा औषधांनी किंवा अशा प्रकारच्या क्रीम्सनी किंवा तेलांनी काही फरक पडत नाही. अशा रुग्णांना मात्र सांधाबदल शस्त्रक्रिया करावी लागते. माझ्या म्हणण्यानुसार ज्या रुग्णांच्या दैनंदिन जीवनामधल्या हालचाली ह्या वेदनायुक्त झालेल्या आहेत व ते दैनंदिन जीवनाचा आनंद उपभोगू शकत नाही आहेत, त्या रुग्णांनी सांधाबदल शस्त्रक्रिया करून घेतली पाहिजे.